शुभ गुरुवार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण उन्हाळ्यात स्पेशल थंडगार असं वाटण्यासाठी किंवा जेवण खाण्यासाठी जेवणाबरोबर अशा पाच प्रकारच्या कोशिंबीर आज बनवणार आहोत. तर त्याच्यातली पहिली कोशिंबीर आहे जी आपण नेहमी बनवतो ते. इथे इथे एका मोठ्या भांड्यामध्ये मी दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकलेली आहे. साखर आधीच टाकायची आहे कारण ते दह्यासोबत व्यवस्थित मिक्स होईल. दोन ते तीन मिनटं ही दही फेटून घेतलेलं आहे एकदम स्मूथ असं. त्याच्यामध्ये बघा अर्धी वाटी काकडी घेतलेली आहे, साली काढून बारीक कट करून घेतलेली आहे. टोमॅटो घेतलेला आहे, तसंच अर्धी वाटी कांदासुद्धा घेतलेला आहे आणि तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव वाटी कोथिंबीर घेतलेली आहे हिरवी मस्त अशी. ते सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ते ते शेंगदाणे भाजून असे त्याचे ठलफार काढून मोठं मोठे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत, ते शेंगदाणे घालायचे आहेत, त्याने खूप छान चव येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता. आता आपण याला तडका देणार आहोत. तडक्याशिवाय कोथिंबीर कोशिंबीर सॉरी छानच अशी लागत नाही आहे, चवीला खूप छान लागते. त्याच्यामुळे आपण प्रत्येक कोशिंबीरला तडका देणारच आहोत. इथे बघा तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेले आहे, मोहरी, जिरे आणि हिंग, कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची का अशी बारीक कट करून घेतलेली आहे. मिरची शक्यतो बारीकच कट करून घ्या. आता बघा आणि हा तडका याच्यामध्ये टाकायचा आहे, मस्त असा मिक्स करायचा आहे. बघा ही आपली पहिल्या कोशिंबीरचा तडका तयार आहे. आता आपण दुसरा बनवायला घेऊया. आता इथे बघा गाजर किसून घेतलेले आहे जाडसर असं, त्याचं वरचं कवर काढून घेतलेलं आहे आणि असं जाडसर किसून घेतलेलं आहे लांब असं. टोमॅटो घेतलेला आहे अर्धी वाटी, कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं आमचूर पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकू शकता याच्यामध्ये. आता इथे मिरची थोडीशी मी दोन घेतलेले आहेत कारण ह्याच्यामध्ये ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
ही कोथिंबीरमध्ये दही नसल्यामुळे फ्रीजमध्ये जास्त दिवस राहू शकते. आता आपल्याला तडका सगळ्या याला सेमच द्यायचा आहे. बघा इथे तेल घेतलेलं आहे दोन चमचे, मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्ता, मिरची. आता मिरची आपण आधी टाकलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही मिरची टाकताना कमी टाका किंवा तुम्हाला तिखट आवडत असेल तर, पण आपण उन्हाळ्यात खाणार आहे त्याच्यामुळे जास्त थंड असावं किंवा कमी तिखट खावं, त्याने काय होईल की आपल्याला आराम मिळेल आपल्या पोटाला आणि जास्त असं जळजळ होणार नाही आहे, त्याच्यामुळे मिरचीचं प्रमाण कमी आहे. बघा आपली ही दुसरीसुद्धा तयार आहे. आता आपण इथे दुसरी घेणार आहोत. एक वाटी मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. ही तीन ते चार तास भिजवून घेतलेली डाळ आहे, त्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही जास्त वेळ असेल तर जास्त वेळसुद्धा भिजवू शकता, पण शक्यतो तीन ते चार तास पुरेसे आहेत. इथे बारीक चिरून काकडी घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडंसं गाजरसुद्धा घेतलेलं आहे. वरून कोथिंबीर. आता इथे दोन मिरच्या घातलेल्या आहेत आणि इथे ओलं खोबरं घातलेलं आहे बघा या याच्यामध्ये, कारण या मुगाच्या डाळीला जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ओल्या खोबऱ्याची टेस्ट इतकी मस्त येते ना, खूप छान लागते. आता चवीनुसार मीठ घालाय घातलेलं आहे. आमचूर पावडर मी इकडे सगळीकडे आमचूर पावडर वापरले, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबू वापरला तरी चालेल, काही हरकत नाही आहे. आता आपण ह्याला सुद्धा तडका देणार आहोत. कोणतीही कोशिंबीरला जर तडका दिला ना अगदी चवीला छान अशी लागते आणि अगदी अशी कडवटपणा वगैरे असं बोलतो ना आपण, ते लागत नाही. त्याच्यामुळे आता इथे सुद्धा मी मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता, जिरे, मोहरी याचाच आपल्याला तडका द्यायचा आहे. तडका आपला पाचही कोशिंबीरला सेमच असणार आहे, लक्षात ठेवायचं. फक्त आपल्याला मिरची कमी जास्त करायची आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता इथे तयार आहे आपला मुगाची कोशिंबीर. आता आपण इथे चौथं कोशिंबीर बनवायला घेतोय. दही घेतलेले आहे, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, आमचूर पावडर घेतलेली आहे. आता हे दही मस्त फेटून घ्यायचं आहे, स्मूथली असं फेटून घेतलेलं आहे, बघा शकताय तुम्ही इथं. त्याच्यामध्ये आपण बीट घालणार आहोत. उन्हाळ्यात ना हे पदार्थ खाणं खूप गरजेचं आहे आणि शरीरासाठी सुद्धा खूप चांगले आहे ते, त्याच्यामुळे बघा मुलंसुद्धा आवडीने खातील असं आपण हे बनवणार आहोत. ते बीट मिक्स केल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे.
आता ह्यालासुद्धा आपण तडका द्यायचा आहे. मोहरी, जिरे आणि कढीपत्ता, मिरची टाकायची आहे. मिरची बारीक कट करून घ्यायची आहे आणि तडक्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे काय होईल की तिखटपणासुद्धा कमी येईल आणि चवसुद्धा भारी लागेल भन्नाट अशी. तर बघा, ते झटपटही येते, याला वेळ वगैरे लागत नाही आहे. तर इथे आपण पाचवा प्रकार बघतोय कोशिंबीरचा. इथे मी असं पत्ताकोबी किसून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गाजरसुद्धा किसलेलं घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा तो थोडासाच घेतलेला आहे, अर्धी वाटी दही घेतलेले आहे. तुम्ही एक वाटीसुद्धा दही घालू शकता. याच्यामध्ये कुटाचा वापर केलेला आहे, कुटाने जास्त अशी भन्नाट चव येते त्याच्यामुळे. साखर घेतलेली आहे अगदी थोडीशी, मीठ घालायचं आहे चवीनुसार, आमचूर पावडर घेतलेली आहे, कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही दही वाढवू शकता. त्याच्यामध्ये दोन्ही ह्याच्यामध्ये आपण दही घातलेलं नाही तर ते जास्त दिवस कोथिंबीर टिकू शकते फ्रीजमध्ये कोशिंबीर. आता इथे यालासुद्धा आपण तडका द्यायचा आहे. तडका देण्याची पद्धत आपली सेम आहे, अगदी जे मोहरी जिरेपासून ते सगळं सेम आहे, फक्त आपण मिरची कमी जास्त केलेली आहे. तर बघा, इथे मी जास्त मिरची घेतलेली आहे, तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाचही कोशिंबीर तयार आहेत. आणि हा पाचही कोशिंबीर तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.